नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री फसल बीमा योजना या पोर्टलमध्ये म्हणजेच पीक विम्याचे किती रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाली आहे ते कशा प्रकारे तपासू शकता याची संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे कोणता शेतकरी पीक विमा भरल्यानंतर त्याची रक्कम किती आपल्या खात्यात प्राप्त झालेला आहे हे तपासण्यासाठी या ठिकाणी हे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या खात्यात किती रक्कम प्राप्त झालेला आहे हे संपूर्ण या ठिकाणी बघणार आहोत. शेतकऱ्यांच्या खात्यात crop insurance चे किती रक्कम प्राप्त झालेलं आहे हे बघण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम प्रधानमंत्री फसल बीमा योजना या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे तुम्ही तपासणार आहात, ज्या शेतकऱ्यांचे पीक विम्याची रक्कम तुम्ही तपासणार आहात, या ठिकाणी साइन इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्ही ऑलरेडी रजिस्टर्ड असाल तर या ठिकाणी लॉग इन करू शकता किंवा शेतकरी असाल तर या ठिकाणी क्लिक हेअरच्या या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिले जातील, जे की पहिला राहील पीक विमा भरताना जर तो जो कोणता मोबाईल नंबर तुम्ही दिला असेल त्या मोबाईल नंबरने तुम्हाला लॉग इन करायचं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर या ठिकाणी I don't have account यावरती क्लिक करून सुद्धा जाऊ शकता. परंतु आपल्याला पीक विम्याचे रक्कम तपासायची आहे, म्हणजेच पीक विमा भरला आहे परंतु त्याची किती रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाली आहे हे तपासायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी तुम्हाला लॉग इन फॉर फार्मर यावरती तुम्हाला क्लिक करावा लागेल. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पीक विमा भरताना जे मोबाईल नंबर तुम्ही दिलात तेच मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. जसं आपण request for O T P कराल या ठिकाणी अशा प्रकारचा एरर दाखवतोय, we could not verify you as a multiple farmer I Ds are linked to this mobile number, please provide your Aadhaar number for additional verification.
हे एरर तेव्हाच शो करेल जेव्हा तुम्ही एकच मोबाईल नंबर अनेक पीक विमा भरताना तुम्ही दिला असेल. एकापेक्षा जर जास्त विमा एका मोबाईलवरती भरला असाल किंवा रजिस्टर केला असाल तर या ठिकाणी अशा पद्धतीचा या ठिकाणी तुम्हाला दाखवेल. जर तुमची एकच असेल तर या ठिकाणी सहजरित्या लॉग इन होईल. तर या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांच्या तुम्हाला या ठिकाणी रक्कम तपासायची आहे त्यांचं या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला request for O T P या बटनावरती क्लिक करायचं आहे. हे एवढं करताच तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठविला जातो, जो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे, जे की सहा अंकी ओ टी पी राहील तुमचा मोबाईलवरती. ते ओ टी पी टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर जे आहे त्या शेतकऱ्यांचे नाव या ठिकाणी तुम्हाला दाखवेल. या ठिकाणी शेतकऱ्यांचे नाव, शेतकऱ्यांचे या ठिकाणी अशा प्रकारे प्रोफाईल दाखवेल आणि या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पीक विम्यासाठी येथून देखील अर्ज करू शकता स्वतः. त्याचे स्टेटस तपासण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला फार्मर डिटेल्स सर्वप्रथम दाखवले जाते, जे की तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी प्रीव्हियस पॉलिसी डिटेल्स म्हणजेच या ठिकाणी तुम्ही गेल्या रब्बी किंवा खरीपमध्ये जे पीक विमा भरला आहात किती रक्कम प्राप्त झाला आहे ते तपासण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम वर्ष सिलेक्ट करायचं आहे. कोणत्या वर्षीचा तुम्हाला पीक विमा तपासायचा आहे ते वर्ष सिलेक्ट करून सीझन तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. सीझन सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी पॉलिसी या ठिकाणी सिलेक्ट होतील. सिलेक्ट झाल्यानंतर हे जे दाखवते टोटल क्लेम पेड, तर या ठिकाणी तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमचा पॉलिसी नंबर आणि इन्शुरन्स कोणती कंपनीने दिला आहे आणि कोणत्या सोर्सने तुम्ही पीक विमा भरला आहात. यामध्ये क्लेम डिटेल तपासण्यासाठी व्ह्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अकाउंट नंबर, त्यावरती या ठिकाणी तुमची रक्कम पाठवल्या जाते. या ठिकाणी जरी तुमचा अकाउंट नंबर चेंज असेल तरी देखील तुमचा आधार सीडिंग ज्या ठिकाणी ज्या बँकेला असेल त्या ठिकाणी तुमची हे जे रक्कम आहे ते पाठविला जातो. जे की यामध्ये अमाऊंट जे आहे क्लेम अमाऊंट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अकरा सात दोन हजार चोवीस रोजी पेमेंट जे प्राप्त झालेले आहे, जसे की या ठिकाणी सात हजार सातशे सत्तर रुपये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी ह्या डेटला या ठिकाणी यू टी आर नंबर देखील तुम्ही या ठिकाणी याचा कॉपी करून सुद्धा ठेवू शकता विथ प्रूफसाठी. अशा पद्धतीने तुम्ही जे आहे कोणत्या शेतकऱ्याला किती रक्कम प्राप्त झालाय आणि हे आपल्या मोबाईलमध्ये देखील सहजरित्या लॉग इन करून नुसता मोबाईल नंबर टाकून या ठिकाणी लॉग इन करून देखील तुम्ही त्या शेतकऱ्यांचे संपूर्ण रक्कम कोणत्या रोजी किती प्राप्त झालेला आहे, जसे की फर्स्ट टर्ममध्ये या ठिकाणी बाराशे पंचवीस रुपये पंधरा बारा दोन हजार तेवीस रोजी प्राप्त झाला आहे आणि लास्ट लोकलाइज फायनल जे अमाऊंट असेल संपूर्ण अमाऊंट या ठिकाणी अकरा तारीख सातव्या महिन्यात दोन हजार चोवीस रोजी सात हजार सातशे सत्तर रुपये या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे किती रक्कम प्राप्त झाले आहे हे आपल्या मोबाईलमध्ये देखील तपासू शकता. आणखीन इतर पीक विम्याचे रक्कम तपासायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्स म्हणजे कोणत्या वर्षीचे तुम्हाला रक्कम तपासायची आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जसे की या ठिकाणी दोन हजार तेवीस आणि यामध्ये सीझन जे आहे जसे की आपण रब्बी करू, यामध्ये कोणतीही जे पॉलिसी आहे आपण घेतलेली नाहीये, म्हणजे पॉलिसीसाठी म्हणजे कोणतीही पीक विमा आपण भरलेली नाहीये, त्यासाठी या ठिकाणी नो पॉलिसी फाउंड अशा पद्धतीचे या ठिकाणी मेसेज शो करते. जर तुम्ही या ठिकाणी दोन हजार चोवीसचा या ठिकाणी खरीप जे भरला असेल तर या ठिकाणी अशा पद्धतीने तुमचा पॉलिसी नंबर म्हणजे टोटल क्लेम झिरो आहे, म्हणजे आणखीन आपण क्लेम केलेलो नाहीये. जेव्हा आपले नुकसान होतील तेव्हा क्लेमसाठी आपण रिक्वेस्ट टाका, म्हणजे कंप्लेंट टाकल्यानंतर सर्वे होईल, सर्वे झाल्यानंतर तुमचं जे अमाऊंट किती पर्सेंट म्हणजे तुमचा नुकसान झालेलं आहे त्या पद्धतीनुसार या ठिकाणी टोटल क्लेम अमाऊंट या ठिकाणी दाखवले जाते. जसे की आपले या ठिकाणी दोन हजार तेवीसच्या खरीपला आठ हजार नऊशे शहाण्णव रुपये अशा पद्धतीचा या ठिकाणी टोटल क्लेम जे आहे दाखवले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांचे जेवढे पीक विमा भरला आहात त्या पीक विम्याचे रक्कम तुम्ही सहजरित्या तपासू शकता. पीक विम्याचे रक्कम तपासण्यामध्ये काही डाऊट असेल किंवा काही समस्या येत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.